हे बघा युट्यूब फॅमिली, आज आमच्या इथला बाजार होता ना. हे बघा, अशी तांदूळचीची भाजी आणली बघा. किती छान हिरवी हिरवी तांदळाची भाजी आहे आणि ही भाजी खायला पण छान लागते का नाही तांदूळचेची. आणि असं कसं ही गव्हामध्ये, बाजरीमध्ये ही म्हणजे कधी पण असं वर्षभरात, अख्ख्या वर्षभरात कोणच्या पण म्हणजे येते बरं का ही कांद्यामध्ये. आणि ही भाजी खायला आहे ना खरंच छान लागते. आणि आयुर्वेदिक म्हटलं ना तर मग काय पाथरीची भाजी, तांदूळची भाजी, याला काय फवारणी नाही लागत, खत नाही लागत, तरी पण ही भाजी येते आपली अशी. बघा अशी तांदूळची किती छान भाजी आणली दाजीनी तुमच्या बाजारातून. आणि ही कांद्याची पात तर बघा, हे तर कांदा तर किती छान आहे बघा असं. ही कांद्याची पात पण अशी हिरवी हिरवी आणली खायला. हवा अशी मेथीची भाजी बी आणली. आणि हवा असा फ्लावर आणला बघा, किती छान असा फ्रेश पांढरा शिपीत आहे बघा. आणि इतका स्वच्छ आहे ना हे फ्लावर, याच्यामध्ये आळी बिळी काहीच नाही बरं का. असा खूपच छान असा फ्लावर आणलाय त्यांनी आणि एकदम पांढरा शुभ्र आहे. म्हणजे काही काही याच्यामध्ये नाही का असं आळ्या वगैरे निघतात, पण याच्यामध्ये ना काहीच नाही, असं एकदम फ्रेश आहे बरं का. हे बघा, बघा किती फ्रेश आहे. आणि फ्लावर पण खूप छान आहे. आणि कसं काळ्या मसाल्याचा पण फ्लावर याचा छान लागतो, कारण आपण सुक्का कांदा वगैरे घालून अशी सुक्का पण हे फ्लावरची भाजी छान लागती खायला, लागती का नाही बघा. असा फ्लावर किती पांढरा शुभ्र आणलाय खरंच ना. आणि असं ताजा ताज्या फ्लावरची भाजी पण छान लागती. परत असं अद्रक पण आणलंय बघा, असं अद्रक पहिलं शिल्लक होतं तरी पण आणलंय बरं का त्यांनी. आणि <coughs> हे बघा अशा मिरच्या तळायला आणल्यात बघा अशा. बघा ह्या मिरच्या किती छान मिरच्या आहेत, अशा मोठ्या मोठ्या मिरच्या आणल्यात तळायला. <coughs> आणि याच्या आहे ना असं आपण याचं असं मधून अशा कापल्या ना, थोडं थोडं मीठ जर लावलं ना आणि नुसतं बेसन पिठामध्ये अशी मिरची बुडायची बरं का. आणि याच्या बेसन पिठाच्या आपण याचे भजे आपण कसं करतो, याचे भजे पण खूप छान होते ह्या मिरचीचे, नुसते मिरचीचे भजे होते बरं का छान. आणि बाकी काही नाही टाकायचं, फक्त थोडासा ओवा वगैरे टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि खाते सोडा टाकायचा, मीठ टाकायचं आणि नुसतं पोट फोडायचं आणि उगं नॉर्मल नॉर्मल याच्यामध्ये मीठ भरायचं. हे बघा अशी मिरची पण किती छान आणली त्यांनी, तळायची मिरची. आणि वाल पण हवा, वाल शिल्लक होता तरी पण हवा तुमच्या दाजीने वाल आणला बघा. वाल बी किती छान आहे, असा छान आहे, कवळा वाल आहे बरं का, छान वाल आणलाय कवळा.
आणि असं थोडंसं बी पण निघलं पाहिजे, नाही तर नुसतं काय ते वाल आणायचा आणि नुसतं एकदम कवळा पण नाही. मला तर थोडं बी असलं ना तर मग ते वाल पण छान लागतं बघा. असा कवळा वाल पण आणलाय बघा, किती कवळा वाल आहे. आणि गाजरं पण आणलेत बघा, गाजरं हलवा करायला किती छान आहे बरं गाजरं. मी तर त्यांना म्हटलं अहो अजून आणायचे ना म्हटलं, ते म्हणे अरे आणणार होतो मी पण तू बडबड करशील म्हणून मी काय केलं अर्धा किलोच आणले म्हणे. याचा हलवा पण छान होतो ना. मग मी त्यांना तेच बोलले, म्हणलं 1 किलो जर आणले असते तर आपण हलवा केला असता. तर ते मला काय म्हणते, कुठं पोरगं आहे का इथं, आपण तिघांनीच हलवा करून खायचा. झाला आजीला बी काय हलवा आवडत नाही बरं का, आजी तर हलवा खातच नाही आहे. मग त्यामुळे ते म्हणले दोघापुरते अर्धा किलो बाद झाले म्हणे. आणि त्यांना जास्त करून आहे ना आपलं भाकरीसोबतच आपलं गाजर खायला आवडतं नाही का, काकडी गाजर मुळा असला तर मुळा असं त्यांना भाकरीसोबत खायला आवडतं. आणि शिमला मिरची पहिली 2-2.5 किलो घरामध्ये बघा, तरी पण हे शिमला मिरची आणली अशी किती छान आहे, मस्त आहे का, लई अशी मोठी मोठी पण नाही आहे. आणि आपल्याला भरून करायची म्हणलं ना शिमला मिरची अशी छोटी छोटीच पाहिजे. आणि ती अशी जास्त मोठी आणली ना शिमला मिरची ते काय होतं असं कूट वगैरे टाकला का तो बाहेर येतो. आणि मग अशी छोटी छोटी शिमला मिरची आणली ना ही छान होती बघा भरून करायला, ही छोटी अशी त्यांनी शिमला मिरची आणली. आणि वांगे पण असे भरून वांगे करायला बघा असे छान वांगे आणलेत बघा, बघा किती छान वांगे आणलेत. आणि गावरान वांगे आहेत बरं का, हे हायब्रिड वांगे नाही आहेत. हे बघा किती छान असे गावरान वांगे आहेत, आहे का नाही गावरान वांगे. आता जे शेतकरी त्यांना तर लगेच कळण गावरान वांगे. आणि ह्या गावरान वांग्याची भाजी एकदम अशी छान लागते बरं का खायला. आणि आपण ते थोडेसे असे मोठे मोठे आणतो ना ती नाही बरं का एवढी छान लागत, पण ह्या वांग्याची भाजी अशी चवदार लागती. तुम्ही खारा वांग करा, काळे वांगे काळ्या वांग्याची भाजी करा, आपण नाही का काळा मसाल्याचं कालन करतो ते पण छान लागतं, सुक्कं पण छान लागतं आणि भरून वांगं केलं ते पण छान लागतं. मी तर काय करत असते, थोडे थोडे <coughs> कापायचे आणि थोडासा लसूण, शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी हे लाल तिखट असं भरून थोडंसं तेल टाकून, मीठ टाकून, कोथिंबीर टाकून याच्यामध्ये असं भरून घेत असते. लय पण नाही भरत, नॉर्मल नॉर्मलच ह्या अशा छान वांग्याची सुकी भाजी करत असते. आणि मग त्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, तसंच ठेवायचं, आलटीपलटी करून घ्यायचे आणि ताट त्याच्यावरती झाकण ठेवायचं. हे वांग्याची भाजी पण अशी सुकी वांग्याची भाजी असली खायला छान लागती, एकच नंबर चव लागती.
<coughs> आता हे तुम्ही म्हणता बटाटे पण दाखवती. आता बटाटे पण शिल्लक होते तरी बटाटे आणले. त्या पहिल्याच बटाट्याला मोड येऊन चालले तरी बटाटे आणले. तर आता मी काय करणार आहे, जेवढ्या बटाट्याला मोड आलेत ना तेवढे कॅरेटमध्ये काय करणार आहे, माती भरून त्याच्यामध्ये ते कोंब आलेले काय करणार आहे, बटाटे लावणार आहे. कारण मी मागच्या वर्षी असंच काय केलं, जेवढे कोंब आलेले बटाटे होते ना ते मी असे कॅरेटमध्ये लावले होते, तर त्याला चांगले 2-2.5 किलो बटाटे निघले होते. म्हणलं आता मी उद्या तसंच करणार आहे. आणि म्हटलं आता थोडंसं आहे ना आपल्याला लसूण पण म्हणलं एका 2-3 कॅरेटमध्ये ना थोडं आपल्या लसणाच्या कुड्या टोपावं, कारण ते पण इतक्या छान आलत्या. म्हणजे लसूण नका काही आहे ना, पण कांदे त्याची पात जी असते ना ती पात आहे ना आपण पिठलं वगैरे करतो ना त्याच्यामध्ये खूपच छान लागते. म्हणलं मग मी काय करणार आहे म्हणलं आता त्यांना तेच म्हणलं 1-2 गोण्या माती आणा म्हणलं, आपण काय करू म्हणलं त्याच्यामध्ये माती भरू आणि ते कांदे याचे लसूण आहे ना त्याच्यात टोपू. कारण कसं होतं मला तर एवढी ती लसणाची पात घालून मला पिठलं आवडतं ना काय सांगू तुम्हाला. म्हणलं आता ते पण लावणार आहे मी, थोडं लावताना तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि ह्या असे लाल जरद कांदा आहे बघा, हे नाशिक कांदाच म्हणतात ना याला, बघा नाशिक कांदा छान आहे कांदा. त्यांनी पहिले पण आणले होते पण ते असे वेगळेच होते, त्याला सालच नव्हती बघा. 10-15 किलो कांदे आणले पण त्याला अजिबात साल नाही. आता हे कांदे आणलेत ना असे खूप छान कांदे आणलेत. म्हणजे काय होतं आपल्याला भाकरीसोबत जरी खायचा असला ना तर हे छोटा कांदा एक जरी फोडला ना वायाला जात नाही. आणि त्यांनी मागच्या आठवड्यात जी कांदे आणले ना तर असे मोठे मोठे कांदे आणलेत, म्हणजे ते खायला कांदा म्हणला ना अर्धा कांदा सुद्धा तो सरत नाही, निम्म्याच्या पुढून तो कांदा वायाला जातो. मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, यावेळेस असे छोटाले कांदे खायला आणले. आणि तुम्हाला सांगते आता घरात कोणी नसल्यामुळं काय केलं त्यांनी, म्हणे बाजार तर केलाय मी पण मग आता काहीतरी गोड खायला पाहिजे ना, तर त्यांना जिलेबी लई आवडती बाजारातून. आणि ते <coughs> कधी पण <coughs> भेळ आणणार बाजारातून, शेव ते मुरमुरे आणणार. तुम्हाला सांगते जिलेबी तर लई आवडती त्यांना, गरम गरमच खायची होती पण त्यांना काय खायला वेळ नाही भेटला. हे बघा अशी गरम गरम जिलेबी आणली बघा त्यांनी. हे बघा अशी गरम जिलेबी आणली आणि एकदम अशी जिलेबी पण अशी कडक आहे बरं का. जिलेबी पण आणली. या मग बरं का जिलेबी खायला या, आमच्या इथल्या बाजारातून जिलेबी आणली. कोणाकोणाला जिलेबी आवडती मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. कारण काय ना तुम्हाला एक कला सांगायची, आम्ही लहान लहान होतो आणि आमच्या आत्याच्या गावची जत्रा होती बरं का.
आणि गावची जत्रा होती आणि आमच्या दाजीने त्यांनी काय केलं, एवढी जिलेबी खाऊ घातली, भेळ खाऊ घातली आणि घरी पण जिलेबी घेतली. म्हणे आपण घरी गेलो का संध्याकाळी बसल्याच नंतर टेरेसवरती जिलेबी खाऊ म्हणे. आणि वरती गेल्याच्या नंतर बी जिलेबी आम्हाला पोटभर खाऊ घातली आमच्या आत्याच्या पोरांनी. आणि माझ्या एका आत्याच्या मुलींनी मी काय केलं, टेरेसवरून त्यांनी कागद खाली टाकले. आणि बंगल्याच्या पाठीमागं गेलो, एवढी जिलेबी खाल्ली तरी बघा ती जिलेबी हे कसं बा, आता तुम्हाला दाखवते मी. तुम्ही म्हणता ना आता ताई हसणार तर आहेच तुम्ही. हा बा आता हे जिलेबीला कसं ह्या बा पाक पाक चिघटलाय बघा, किती पाक चिघटलाय ह्या बा तुम्हाला दाखवते. आणि मग तिला पण आहे ना खूप गोड आवडत होतं आणि मला पण खूप गोड आवडत होतं. मग आम्ही काय केलं, जिलेबी वगैरे खाऊन झाली आमची दोघींची, सगळ्यांचीच खाऊन झाली. आणि आम्ही टेरेसवरून खाली गेलो आणि ते कागद गोळा केले आणि त्या कागदाची जे पाक जो असतो ना ते पाक आम्ही दोघी चाटू चाटू खात होतो. आणि वरून आत्याच्या मुलांनी बघितलं, आत्याच्या सुनांनी पण बघितलं. म्हणे आता ह्या दोघी टेरेसच्या पाठीमागं गेल्यात म्हणे खाली उतरून, नेमकं ह्या कशाला गेल्यात म्हणे खाली, आपण तर सगळे वरती बसलो. आणि मग वरून बघतात ना आम्हाला, आम्ही ते कागद चाटून खात होतो. काय सांगा तर तुम्हाला, एवढं आमच्या दाजीनी मारलं बरं का, म्हणे तुम्हाला एवढं खाऊ घातलं तरी तुम्ही जिलेबीचे कागद का चाटले म्हणे. म्हणलं चाटले म्हणलं आम्हाला आहे ना <laughs> ते पाक खूप आवडला म्हणून आम्ही ते जिलेबीचे कागद चाटले. अरे म्हणे मग तुम्हाला पाकच खायचा होता तर मी 1 किलो साखरेचा तुम्हाला नुसता पाक करून घातला असता ना, कशाला माझी चव घातली म्हणे. एवढी जिलेबी आणून सुद्धा तुम्ही त्याचा पाक म्हणे सगळा चाटवला. खरंच ही जिलेबी जरा बघितली तर लहानपणची आठवण मला नक्कीच येते. ह्या जिलेबीवरून अंग सुजूस्तोवर मार खाल्ला होता. 8 दिवस वळ नाही, वळ सुद्धा 8 दिवस गेले नाही, हळद सुद्धा, आंबे हळद सुद्धा घालायसारखं ठेवलं नाही त्यांनी. असलं मारलं म्हणताना आम्हाला लिंबाच्या फोकाखाली कमून का तुम्ही ते कागद का चाटले. मग आता ही जिलेबी <laughs> बघितली का मला खरंच आठवण येते. आणि मी नेहमी तुमच्या दाजीला म्हणत असते, ही जिलेबी बघितली का मला दाजीची आठवण येते. ते म्हणले अरे मग तुम्हाला एवढी खाऊ घातली तुम्ही कागद का चाटले. म्हणलं अहो ते छान वाटलं म्हणून चाटलं. मग आता ते मला नेहमी चिडवतात बरं का, जिलेबी आणली का, त्या पोराला म्हणत असते अरे मयूर जिलेबी आणली का तो मम्मीला कागद चाटायला ठेव बरं का. <laughs> पण खरंच लहानपणचं आठवण ही आली ना, खरंच ते लहानपण वेगळंच असतं आपलं. आणि जिलेबी पण अशी छान आहे बरं का, ही एक नंबर जिलेबी आहे. कारण आता तुमच्या दाजीला मोगच खायची होती बाजारातून आणल्या आणल्या, पण त्यांना मी शिमला मिरचीवरून बडबड केली. म्हणलं पहिलीच एवढी मोठी शिमला मिरची होती तरी तुम्ही शिमला मिरची कशाला आणली? म्हणून दाजीला काय झालं, राग आला. दाजीने काय खाल्लीच नाही आता ही जिलेबी. आता जेवायच्या टायमाला बी खातेत का नाही काय माहिती, कारण राग फार लय मोठा वाईट, राग लय बेकार आहे. राग जर आला ना जेवण पण करत नाहीत असे आहेत ते. आणि मग आता ही जिलेबी पण त्यांना गोड बोलून जिलेबी खाऊ घालावं लागं, नाही तर माझी जिलेबी करतील ते. बघा असं बाजारातून आज काय त्यांनी भेळ वगैरे नाही आणली, कारण का भेळ खायला काय ते म्हणले काय भेळ तशीच पडती म्हणे, कोणी खात बी नाही, आणली का तशीच ती शेव पडती. आणि मग मला पण असं ते म्हणत असते तू लक्ष देऊन ती भेळ वगैरे करत नाही, म्हणून त्यांनी काय आज शेव आणली नाही, फक्त आज जिलेबी आणली आणि आपला असं सर्व भाजीपाला आणला. आणि जास्त आवडती म्हणजे माझी तांदूळचीची भाजी आणली, कारण तांदूळचीची भाजी ही सर्वांनाच आवडती, कारण कसं छान असती तांदूळचीची भाजी पण खायला. बघा ना किती अशी कवळी लस आहे, आहे का नाही छान कवळी कवळी लस, काय दिसतोय फ्लावर बी पांढरं पांढरं शुभ्र, भाजी पण अशी छान होईल चवदार. आणि असा गावरान पण हे पण आणलंय बघा, असा गावरान लसूण. हे गावरान एकदम गावरान लसूण आहे. हे काय होतं पण सोलायचंच लय कंटाळा येतो, मोठा मोठा लसूण पटकन सोलीत, ते मोठ्या लसणाची सवय लागली ना सोलायची पटापटा, तर हे लसूण सोलायचं म्हणलं का लय जीवर येतं, कारण हे लसूण सोलायला लय वेळ लागतो. पण ह्या लसणासारखी चव त्या लसणाची येत नाही. जे करून ह्या लसणाची आपण भाजीत टाकतो, चटणीत टाकतो, तर याची चव भारी लागते का नाही. तसं मोठ्या लसूण तुम्ही किती घाला त्याची चवच लागत नाही. मग असं बघा गावरान लसूण आणलाय, बघा किती छान गावरान आहे. असा आपला आजचा भाजीपाला. म्हणलं आता हे हलवा पण करणार आहे मी, तरी पण मला म्हणे डिंगऱ्या आणायच्या होत्या, पण तू बडबड करशील म्हणून डिंगऱ्या नाही आणल्या. म्हणलं आणायचं ना मग तुम्ही डिंगऱ्या पण आणायच्या ना, म्हणलं डिंगरायला आणायचे म्हणलं तुम्ही डिंगऱ्या. कारण का डिंगऱ्यांचं तुम्हाला एक सांगते बरं का, आपल्या आपण डिंगऱ्या आणतो ना तर त्याच्यातले ते निबार निबार ज्या डिंगऱ्या असतात ना, तर माझी सासूबाई करत असते बरं का, नेहमी करतात त्या. त्या डिंगऱ्या अशा मोठ्या मोठ्या अशा जरा असल्या ना तर मग त्या काय करतात, असे छोटे छोटे त्या डिंगऱ्यांचे तुकडे करतात. तुकडे करून काय करायचं, एका वाटीमध्ये मिठाचं पाणी करतात त्या. मिठाचं पाणी केलं ना तर त्या डिंगऱ्या काय करायच्या, मिठाचं वाटीत करायचं नाही तर मग पातेल्यात करायचं. जास्त जरा असल्या ना, आपल्या अर्धा एक किलो जरा डिंगऱ्या असल्या ना, पूर्ण अशा तोडायच्या छोटे छोटे, असे इतकेच छोटाले तुकडे करायचे बघा, असे छोटाले ते डिंगऱ्याचे तुकडे करतात त्या. आणि ते तुकडे केले ना तर त्या पाण्यात भिजून देतात 1-1.5 तास आहे ना मिठाच्या पाण्यात त्या डिंगऱ्या भिजून द्यायच्या. आणि नंतर जास्त कडक ऊन पडलं का त्या कडक उन्हामध्ये त्या डिंगऱ्या अशा वाळवून ठेवतात त्या चांगल्या 2 उन्हाने असे एकदम खडंग वाळतात. वाळल्याच्या नंतर त्या बरणीत भरून ठेवायच्या.
आणि आपल्याला ज्या वेळेस आपल्याला खायचं म्हटलं ना, तर मग एवढ्याला एवढ्याला आपलं थोडंसं तेल टाकून तव्यावर तळायच्या. आणि तुम्ही एकदा करून बघा बरं का माझ्या सासूबाईची आरड्या. आणि इतके <coughs> मी पहिल्यांदा म्हणायचे, तुम्ही असं कम करता? ते म्हणायचे, तू खाऊन बघ. मी म्हणायचे, अहो खाल्लं का त्याला ढेकरं येते. ते म्हणल्या, तू खाऊन बघ, तू नेहमी नेहमी म्हणशील तशा डिंगऱ्या करा ना. तर मग त्या डिंगऱ्या वाळल्या का थोडं तेल टाकून आहे ना आंबळ उंबळ त्या तळून घ्यायच्या तेलामध्ये. लई तेल बी नाही टाकीत त्या, थोडंच तेल टाकून आंबळ उंबळ त्या तळून घ्यायच्या. आणि भाकरीसोबत खायला आपण जेवणाला बसलो ना, खरंच इतकी भन्नाट चव लागते त्या डिंगऱ्यांची. खायला लोणचं फिक्कं पडतं त्या डिंगऱ्या पुढं, इतक्या छान त्या डिंगऱ्या लागतात खायला. कुरकुरीत तर लागतात त्या खायला, चव बी एवढी छान लागते त्याची खायला आणि ती चवच वेगळी राहते त्या डिंगऱ्याची. एकदा तुम्ही मला आहे ना करून बघा तशा डिंगऱ्या माझ्या सासूबाईसारख्या आणि मला कमेंट करून सांगा, खरंच ताई तुमच्या सासूबाईंनी तशा डिंगऱ्या करीत होत्या, खरंच छान लागतात बरं का त्या खायला. म्हणजे त्यांची पहिल्यापासून खानोळ होती ना, त्यांना सवयच होती. डिंगऱ्या पण असं मीठ लावून त्या पाण्यात भिजून आहे ना त्या वाळवून ठेवायच्या. मग ते खायच्या नंतर वाळल्याच्या नंतर अशी मोठी बरणी करूनच भरून त्या ठेवायच्या. आणि <clears throat> ही जी भाजी आहे का, आपण म्हणतो ना कस्तुरी मेथी, तर मग त्या म्हणायच्या कस्तुरी मेथी आणूस्तवर आपली <clears throat> ही जी मेथी असते ना <clears throat> अशी ही शेंडा शेंडा खुडायची म्हणायच्या. <clears throat> जास्त त्याला काड्या नाही घ्यायच्या. <clears throat> त्या मिरच्याचा ठसका <clears throat> लई येऊ राहिलाय. <clears throat> शेजारी मिरच्या भाजील्यात काकूनी, असा ठसका येऊ राहिलाय. आणि ही जी मेथी आहे का ही निवडायची, चांगलं कडक ऊन पडलं ना त्या उन्हामध्ये वाळायची आणि नंतर परत आणून थोडी सावलीत वाळायची, म्हणजे ते हिरवं पण राहतं. लय ठसका उठला हो काकू त्या मिरच्यांचा. हा ना, काळा तिखट करू राहिल्या का? लय ठसका उठलाय बघा, त्यांनी काळं तिखट भाजीला आमच्या शेजारच्या काकूनी. आणि मग ह्या भाजीची ना कस्तुरी मेथी, आपली कस्तुरी मेथी त्या घरीच तयार करतात आणि चांगली वाळून ही पण बरणीत भरायची. आणि ज्यावेळेस आपल्याला हॉटेलसारखी भाजी करायची असते का, एवढी एवढी घ्यायची आणि अशी कुस्करून टाकायची. तुम्ही इकातचे कस्तुरी मेथीला काय करतात, तशी ह्या मेथीची चव लागती. आणि मग त्या म्हणतात कस्तुरी मेथी विकत आणायला हीच मेथी असती आणि तिचं नाव कस्तुरी मेथी असती. मग आपली घरीच कस्तुरी मेथी करायची. तर मला त्यांनी ती मेथीची भाजी करायची शिकवली, डिंगऱ्या करायच्या शिकवल्या माझ्या सासूनी.
आणि तुम्ही पण एकदा आहे ना मेथीची भाजी वाळून बघा आणि बरणीत भरून ठेवा. आणि नंतर आपल्याला जसं आपण हॉटेलसारखं करायची भाजी असली ना, थोडी अशी कुस्करून टाकायची. खरंच मी असं त्यांच्या बऱ्याचशा वस्तू शिकले बरं का माझ्या सासूची. डिंगऱ्याची हे शिकले, कस्तुरी मेथीचं शिकले, पण खरंच छान करतात त्या. आणि पहिल्या जुन्या लोकांच्या हाताला चव पण होती आणि त्या करायच्या ना, तर आपण म्हणायचं हे असं कम करतात, पण खरंच छान आणि नेहमी करायचे त्या. आता उगं त्या एका जागेवर आहे म्हणून काय आता करत नाही, पण मग त्या अशा वायाला जाऊन देत नव्हत्या. परत कोथिंबीर बी जास्त जरा असली का अशी पाला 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 घ्यायचा आणि आपली घरातच पेपरवरती सुकून द्यायचे. त्या पेपरवर सुकली ना 2-3 दिवसात ती एकदम सुकती, कारण उन्हात नाही घालत. उन्हात जर आपण घातली ना ती कोथिंबीर, त्याचा कलर उडतो, अशी भुरकी भुरकी पडती. आणि सावलीत फॅनच्या हव्याला जर 2-3 दिवस जर पेपरवर टाकून वरून त्याच्यावर पातळ आपला पंचा वगैरे टाकायचा आणि 2-3 दिवस जर चांगली अशी पेपरवर सुकून द्यायची, अशी हिरवीगार कोथिंबीर राहते. ती पण बरणीत भरून ठेवायची. ज्यावेळेस कोथिंबीर जरा महाग झाली ना त्यावेळेस ती कोथिंबीर आपली एवढली एवढली भाजीला अशी टाकायची वरून. तर मी त्यांना म्हणलं, आई तुम्ही असं कुठं शिकल्या? ते म्हणे बाई आता भाजीपाला भेटतो, पहिलं आमच्या टायमाला जुन्या काळामध्ये भाजीपाला भेटत नव्हता, मग आम्हाला असंच करून ठेवावं लागायचं म्हणे, नसलं का तर मग आपलं घालायचं. आता कसं आताच्या पोरींला भाजी जरा नसली, कोथिंबीर जरा नसली तर भाजी करत नाही. म्हणलं हां तुमचं ते पण खरं आहे. तर त्या म्हणायच्या मग आम्ही असं करून वाळायला घालायचो म्हणे, ज्यावेळेस जर भाजीला नसलं का त्यावेळेस मग आम्ही अशी भाजी करायचो. पण जाऊ द्या, आपण म्हणतो बरं का म्हाताऱ्या माणसाचं आपण राग आलं का बोलतो दोन शब्द, पण त्यांचे काही काही गोष्टी पण फायद्याच्या असतात. ते काही आपल्याला काही गोष्टी शिकवतात तर आपल्या फायद्यासाठी शिकवतात. आपल्याला राग येतो पण नाही, खरंच पहिले लोक सांगायचे ना ते शब्द खरे असतात. बघा अशा म्हणलं शेंगा आपल्या बोलता बोलता आपल्या शेंगा पण निवडून होतात. आता भाजीपाला सगळा भरून ठेवते. म्हणलं या कसं भाजीपाला आणला का आणल्याबरोबर लगेच असं निवडून फ्रीजमध्ये ठेवला ना टेन्शन राहत नाही. मग काय होतं ते नंतर भाजीपाला निवडायचं म्हणलं का मग जेव्हा करायचं तेव्हा मग भाजी घ्यायची, मग निवडीत बसायचं. आणि असं आपण निवडून फ्रीजमध्ये ठेवलं का जेव्हा लागेल तेव्हा आपल्याला भाजीला घेता येतं, कारण आपल्याला काय एवढा वेळ नसतो ना, बाकीचे बी कामं असतात. <clears throat> कारण मग निवडायचं होतं मला, पण कसं मी बाहेर होते त्यामुळं काय मला भाजीपाला निवडायला वेळ नाही भेटला. म्हणलं चला आता ही भाजीपाला पण निवडून घेते. आणि आता भाजीला काय करावं, एवढी भाजी आणली तरी भाजीची पंचायत पडती, सगळ्यालाच पडती का नाही. म्हणलं आता ही सगळी भाजी निवडून घेते. आणि शिमला मिरची लई आणलेली आहे तुमच्या दाजीनी, कढईभर शिमला मिरची करते आणि खा म्हणून रोज त्यांना शिमला मिरची खाऊ घालणार आहे. कारण मला काय म्हणते, तू कोणची रोज शिमला मिरची करते, टमाटे बी एवढे आणतेत ना, कारण खायला तरी काही इन मिन दोन तीन तीन डोके, मग त्याला खायला कितीक लागतं, खूपच असं भाजीपाला आणतात लोक. ते म्हणतात लोकाच्या बायका भाजीपाला नाही आणला का भांडतात, आणि तू भाजीपाला आणली का मग मला भांडते <clears throat> कमून आणला. पण मग कर कशाला हो, एवढी महागाई वाढली आणि भाजीपाला काय असा राहून राहून किती दिवस राहतो फ्रीजमध्ये, 8 दिवस राहीन. आणि रोजची रोज आपण काय तीच भाजी थोडं करून खातो, वेगळी वेगळी भाजी खातोच ना. आणि मग ते भाजी खराब होण्यापेक्षा मग मी त्यांना काय म्हणत असते, अहो भाजी वायाला जाण्यापेक्षा काय करा, अशी जास्त काय तुम्ही भाजी आणायला जाऊ नका, आपली जशी लागेल तशी थोडीच भाजी आणा. कारण त्यांना कसं खानोळीमुळं सवय आहे ना, पहिलं कसं खानोळा असल्यामुळं काय करायचे ते भाजीपाला एकटे आणायचा, मग ती सवय लागलेली असती, ती सवय नाही जात माणसाची. पण ठीक आहे, पण आता दिवसेंदिवस नाही ना एवढी भाजी <clears throat> उडत नाही ना आपल्याला. बघा असा गवार आणि गवारीच्या शेंगा काल दारावरती गवारीची शेंग घेतली होती. गवारीची शेंग पण तशाच करतात बरं का माझ्या सासूबाई, तुम्हाला काय सांगू, गवारीची शेंग पण निबार, फक्त निबार गवारीची शेंगा आणि डिंगऱ्या पण निबारच घेतात. गवारीची शेंगा बी त्या काय करतात अशा निबार घ्यायच्या आणि त्या गवारीच्या शेंगा पण काय करायचं, मिठात अर्धा एक तास भिजू घालून ठेवायच्या आणि त्या पण उन्हात वाळू घालायच्या. आणि नंतर त्या गवारीच्या शेंगा तळून खायच्या. खरंच एकच नंबर चव लागती. मी त्यांचं बघूनच शिकले. जास्त जर आणलं ना आपलं निवडायचं चांगलं स्वच्छ आणि मिठात भिजू घालायचं आणि थोडं 1-1.5 तास चाळणीत ते पाणी निथळायला ठेवून देत असते. पाणी निथळल्याच्या नंतर मग आपलं ते उन्हामध्ये त्याला ऊन देऊन घ्यायचं. मग ते <clears throat> भाजीपाला ते नंतर आपल्याला जेव्हा जेवण करायचं का त्यावेळेस मग जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा थोडंसं आपलं प्लेटमध्ये घ्यायचं आणि तळायचं आणि खायचं. असं आमच्या सासूबाईचं काहीतरी शिकले बा, <coughs> सासूकून काहीतरी शिकले मी आता. आणि पिढीना पाड चालतं. आता मी माझ्या सासूचं शिकले, माझी सासू त्यांच्या सासूबाईचं कोणाचं तरी शिकल्याच असत्यान ना, किंवा त्यांच्या आईचं शिकले असत्यान. मग आता मी माझ्या सासूचं बघून शिकले, माझं बघून माझी सून शिकन, तिचं बघून तिची सून शिकन. म्हणजे असं पिढीना पाड चालू राहतं आणि आठवण ही येत राहते मनामध्ये, ही आपली आठवण कायमस्वरूपी जपून राहते.
त्याच्यामुळं काय होतं, आठवण ही मनामध्ये जपायसाठी ना आपल्याला पण तसंच वागावं लागतं, तेव्हा माणसाच्या मनामध्ये आठवण राहते. खरं आहे का नाही? <clears throat> आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, छान छान कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असाच तुमच्या ताईला भरभराटून तुमचा सपोर्ट राहू द्या.